तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती. तर मंडळी, आता सध्या आम्ही ज्या ठिकाणी निघालो आहे ते ठिकाण म्हणजे एवढं म्हणजे विचारायची सोय नाही. आता मी ज्या ठिकाणी आहे ते ठिकाण म्हणजे भेंडा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आमचे मित्र.
तर नमस्कार मंडळी, आज आम्ही निघालेलो आहे देवगड दर्शनासाठी. महाराष्ट्रातील एक नंबरचं धार्मिक ठिकाण म्हणलं समजा तर एकदम व्यवस्थित सर्व गोष्टी त्या ठिकाणी. देवगडला आपण कधी आला असेल तर देवगड एक नंबर ठिकाण आहे, मनाला शांती मिळणार असं ठिकाण आहे. तर आम्ही त्या ठिकाणी दर्शनाला चाललेलो आहे.
नक्कीच हा योग ज्या व्यक्तीमुळे आला तो म्हणजे आमचा मित्र रोहित रोईकर. अतिशय सुंदर आणि मैत्री दुनियातला राजा माणूस. हे नुसतं टोम नाही बरं का, तसं काय नसतं, नुसतं म्हणायला असतं मैत्री दुनियातला राजा माणूस आणि ह्यावन त्यावन बरंचसं काय, पण प्रॅक्टिकली तो काहीच नसतो. पण हा व्यक्ती त्या दुनियेच्या पलीकडचा राजा माणूस आहे. मैत्रीतली दुनिया आहे का नाही मला माहिती नाही, पण त्याच्याही पेक्षा जी मोठी दुनिया आहे मैत्रीची, त्या दुनियातला खऱ्या अर्थाने राजा माणूस. आणि हे आमचे सुभाष भाऊ आणि ते रील स्टार विजय दादा काळे सर आणि हे आमचे मित्र, दादा नाव गणेश दादा. आणि या सर्वांच्या अनुमतीने दादा म्हणले की तुम्ही आमच्या गावाला आलेच आहेत तर चला जाऊया म्हणले, एक असं ठिकाण तुम्हाला दाखवतो की जिथं तुम्ही जाल तर मन अगदी प्रसन्न होईल एकदम. तुमचं जे काय सगळं डोक्यावरील ताण असेल, घरगुती काय म्हणजे आता असतंच ना, संसार सुखी म्हणलं बऱ्याचशा काय गोष्टी असतात, त्या सगळ्या हलक्या होतील. आणि हलक्या होण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे ते जे आता बोलले देवगड, आणि त्या ठिकाणी आम्ही निघालोय. तर चला मग आम्ही दाखवतो तुम्हाला बरंचसं काय जे काय आहे ते. मग पुढचा पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे ठिकाण आहे ते ठिकाण मी तुम्हाला दाखवणार आहे आणि व्हिडिओ ते शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
संग ते मोबाईलवर ते बोलणार आहेत.
गाडी.
बोला तुम्ही, सांगा.
बोलू का?
नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, आम्ही देवगड या ठिकाणी दर्शनाला जात असताना खऱ्या अर्थानं देव हा माणसातच असतो आणि ह्यांचा आशीर्वाद घेणं.
हाय आई जगदंबा करू. माझे आज दत्तांचा वार आहे. तुम्हाला खूप खूप म्हणजे सुखाचा ठेवू, सगळं परिवार सुखाचा ठेवू, तुमचा सगळं आनंद राहू तुम्ही.
नक्कीच. आणि खरोखर हे सत्य आहे बरं का, माना वा ना माना, पण हेच सत्य आहे. आपण समाजामध्ये पाहतो ना बऱ्याचदा, आज अशी लोक हे केवळ त्यांचं पोट भरण्यासाठी करतात हो. आणि समाजामध्ये असे काही हिन्न लोक आहेत की त्यांना उगीचच बदनाम करणे, बऱ्याचशा काही गोष्टींना ट्रोल करणे आणि सगळ्या गोष्टीला ते सामोरे जातात. पण खऱ्या अर्थानं अशा लोकांचा आदर करावा, आदर हा केलाच गेला पाहिजे. का तर त्यांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे. तर आईसाहेब काय सांगाल आणखी?
काही नाही आई, माझी मांढऱ्याची काळूबाई, येल्लूबाई, सौंदतीची येल्लूबाई, सगळ्यांना सुखाचा ठेवू. कोणी मानू अगर ना मानू त्यांना बी सुखाचा ठेवू.
क्या बात है. धन्यवाद. आणि खऱ्या अर्थानं देवगड हे नेवासाकरांसाठी स्वर्गच आहे असं म्हटलं जातं. तर नेवासाबद्दल काय सांगाल दादा आपण? आज जी मंडळी बसली, सांगा नेवासाबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्या आमच्या चॅनलवर.
तर नेवासा तालुक्यामध्ये धार्मिक ठिकाणं खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्याच्यामध्ये श्री क्षेत्र देवगड असेल, त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी सांगितली असा पैज खांब त्या ठिकाणी त्याचं मंदिर नेवाशामध्ये जगामध्ये एका खांबासाठी मंदिर फक्त फक्त आणि फक्त ते म्हणजे नेवाशामध्ये. नेवाशामध्ये त्यामुळे ते जग प्रसिद्ध आहे. जगाला ज्ञान या ठिकाणी म्हणजे आपण ज्ञानेश्वर महाराज त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी लिहिली ते ठिकाण हे नेवासा आहे. अशा पद्धतीने त्याच्यानंतर मढी.
नक्कीच नक्कीच, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर, एक नंबर.
मौटा.
आता काही अंतरावरच नेवासा हे ठिकाण, आपलं सॉरी माफ करा, देवगड हे ठिकाण राहिलेलं आहे. आम्हाला ही उत्सुकता खूप लागली आहे देवगड पाहण्याची. बघूया आता आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आहे का नाही मंडळी?
हो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, खूप खास व्हिडिओ होणार आहे.
आणि अशा पद्धतीचा सगळा मोसम हे बघू शकता. वाह, क्या बात आहे, काय सुंदर नजारा आहे राव. वाह, अप्रतिम. नादच आईला अगदी स्वर्गात आल्यासारखा भास व्हायला लागलाय. वा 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 वा. आणि अशा प्रकारे श्री क्षेत्र देवगड या ठिकाणी आमचं आगमन झालेलं आहे. अशा पद्धतीनं बघू शकता तुम्ही. आणि हे आहे सुंदरसा स्वर्ग, श्री क्षेत्र देवगड दत्त मंदिर संस्थान. वा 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 वा, आईला काय खरंच अगदी स्वर्गात आल्याचा भास या ठिकाणी होत असल्याचा भास आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाला आहे.
श्री क्षेत्र देवगड. मित्रांनो, देवगडमधील अजूनही बरीचशी अशी महत्त्वाची ठिकाणं आहेत, ते मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू शकलो नाही. मला मनापासून माफ करा, कारण कॅमेरा जो होता तो पूर्णपणे बंद पडण्याच्या मार्गाला होता. त्यामुळं खरंच माफी असावी आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, खरंच मनापासून धन्यवाद.